नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये ठाकरे कुटुंब एकमेव असं कुटुंब आहे की जे कधीही डोक्यावर कुणाचंही कर्ज जास्त काळ ठेवत नाही आणि त्यातल्या त्यात ते जर कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावर असेल, महाराष्ट्राच्या मातीवर असेल, महाराष्ट्राच्या मराठी भाषेवर असेल, महाराष्ट्राच्या संस्कृतीवर असेल, महाराष्ट्र धर्मावर असेल, हे कर्ज हे ठाकरे कुटुंबीय कधीही शिल्लक ठेवत नाही. त्याची तात्काळ सव्याज परतफेड हे कुटुंबीय करीत आलेलं आहे आणि ते यापुढे करतच राहणार आहे. काल परवा जोशी बुवा मुंबईला आले आणि मुंबईमध्ये येऊन त्यांनी घाटकोपरची भाषा ही गुजराती आहे आणि महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा मुंबईमध्ये मराठी बोलणंच आवश्यक आहे अशातला भाग नाही, ते गरजेचं नाही असं त्यांनी विधान करून मराठी भाषेचा, मराठी माणसाचा नक्कीच त्यांनी अपमान केला होता. आणि या अपमानाचं ओझं ह्या मराठी भाषेच्या, मरा महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या डोक्यावर किती वेळ ठेवणार? तात्काळ उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे या दोन्ही भावंडांनी तात्काळ या जोशी बुवांचे वाभाडे तर काढलेच, पण या जोशी बुवांना राज ठाकरे म्हणाले, जोशी बुवा काड्या करू नका, राजकीय संघर्ष पेटवण्यासाठी मुंबई महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवून तुम्ही जे विधान करताय ते चुकीचं आहे, हा प्रकार थांबवा जोशी बुवा. राज ठाकरे कडाडल्यानंतर इकडे उद्धव ठाकरे सुद्धा थोडे शांत बसणार आहेत. उद्धव ठाकरे सुद्धा म्हणाले की हे अनाजी पंत आणि औरंगजेबाच्या अवलादी या महाराष्ट्रामध्ये आणखीनही जन्माला येत आहेत आणि ह्या औरंगजेबाच्या अवलादींना अनाजी पंत हे मदतीला धावत पळत येत आहेत आणि हे अनाजी पंतांनी मुंबईमध्ये येऊन हे गोमूत्र शिंपडलं, हे स्वतःला ब्रह्मदेवाची अवलाद समजतात. तसा उद्धव ठाकरेंचा संयमी स्वभाव आहे आणि राज ठाकरे म्हणजे आक्रमकतेसाठी ओळखले जातात. पण या ठिकाणी प्रारंभी असं वाटलं की राज ठाकरेंपेक्षा उद्धव ठाकरे यांनी आक्रमक अशी प्रतिक्रिया दिलेली आहे, पण उद्धव ठाकरेंपेक्षा आज राज ठाकरेंची जी प्रतिक्रिया आली आहे ना, ती संघ आणि भाजपच्या मुळावर आघात करणारी आहे. महारा या भाजपच्या आणि संघाच्या महाराष्ट्रातल्या राजकारणावर, घाणेरड्या राजकारणावर कठोर असे ताशेरे ओढणारी आहे, आसूड ओढणारी आहे. आणि ती जी राज ठाकरेंची आजची जी भूमिका आहे ती का, तर ती म्हणजे की हे राज ठाकरेंचा मनसे असेल अथवा उद्धव ठाकरेंची शिवसेना असेल, ह्या दोन्ही पक्षांचं अस्तित्वच मुळामध्ये आहे.
हे मराठी भाषा, मराठी माणूस, मराठी बाणा आणि छत्रपती शिवाजी महाराजांना अपेक्षित असलेलं हिंदुत्व यावर या दोन्ही पक्षांचं स्वतंत्र अस्तित्व या महाराष्ट्रामध्ये, या महाराष्ट्राच्या मातीमध्ये टिकून आहे. आणि त्याच महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेवर येऊन कुणी जर आघात करत असेल तर तो महाराष्ट्राच्या आणि या दोन्ही पक्षांच्या जिव्हारी लागणं साहजिक आहे. आणि मग या राज ठाकरे यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त जे काही त्यांनी भाषण केलं ते भाषण म्हणजे या संघाच्या आणि भाजपच्या मुळावर आणि घाणेरड्या राजकारणावर नेमका आघात करणारं होतं, अंधश्रद्धेवर ताशेरे ओढणारं होतं. राज ठाकरे यांनी जो काही भैया जोशींनी मुंबईमध्ये येऊन जो प्रकार केला होता त्याला दिलेला एक प्रकारचा शह होता, नव्हे त्याचा घेतलेला जर फार कठोर भाषेत सांगायचं तर सूडच होता. आणि मराठी माणूस त्याच्या डोक्यावर एकदा त्याला त्याच्या स्वाभिमानाला कुणी जर डिवचलं तर त्याला तो कधीच सोडत नाही. आणि इथं तर मराठी माणसाचा, मराठी भाषेचा अपमान या भैया जोशींनी केलेला होता. आणि मग जे राज ठाकरे यांनी जे काही आजचं बोलणं, जे काही पाऊल उचललेलं आहे ना, ते म्हणजे संघाच्या आणि भाजपच्या मूळच जे अस्तित्व आहे राजकारणाचं. कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं मराठी भाषा जसं मराठी माणूस आहे आणि त्याला हिंदी, गुजराती, पंजाबी म्हणत मराठीला एकटं पाडण्याचा जो विचार भाजपाने केला होता, अगदी त्याला प्रत्युत्तर राज ठाकरे यांनी आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वर्धापन दिनानिमित्त बोलताना त्यांनी केलेलं आहे. ते म्हणाले की मी बघा बोलताना ते काय म्हणाले, ते म्हणाले मी एका शाखेची बैठक ठेवली होती आणि बैठकीला मी अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी हे कसे आले नाही ते मी ते हजर नाही राहिले. आणि मग नंतर त्यांची मी हजेरी घ्यायची ठरवलं. ते आता मग ते आल्यानंतर ते का नाही आले याची उत्तरं त्यांच्याकडून घेत असताना ते म्हणाले की कुणी आजारी, कुणी काही, पण त्यातले बरीचशी मंडळी ही कुंभमेळ्यामध्ये गेली होती म्हणे. आणि मग कुंभमेळ्यामध्ये गेल्यानंतर त्यांना हे मी म्हणालो की अरे गधड्यांनो, एवढी पाप करतातच कशाला रे?
जर धुण्यासाठी पाप जावं लागत असेल तर एवढे पापच करू नका. हे राज ठाकरे यांचं विधान आहे ना, हे भाजपा आणि संघाच्या पापकर्मावर आणि अमंगळ, अंधश्रद्धा अशा धार्मिक राजकीय उप जे काही उपयोग केला जातो संघ भाजपाकडून आणि मुळामध्येच धर्माचं हत्यार शस्त्र म्हणून निवडणुकामध्ये जे भाजपानं वापर करतं त्याच्यावरच मुळात आज राज ठाकरेंनी हल्ला चढवलेला आहे. कारण ते म्हणले बाळा नांदगावकर गेले आणि त्यांनी कमंडलू आणलं आणि त्या कमंडलूमध्ये मला म्हणाले हे गंगेचं पाणी आहे घ्या. अरे मी म्हणाला हाड, कोण पिणार? माणसं आणि बाया माणसं ते घासतात आणि ते पाणी मी पिणार. त्यांनी जे हे भाष्य केलं ना ते वस्तुस्थितीवर आधारित होतं. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं सुद्धा सांगितलं होतं हे पिण्यासच काय तर आंघोळीला सुद्धा लायक पाणी नाहीये गंगेचं, कारण त्याच्यामध्ये जे जीवाणू विष्ठेमध्ये सापडतात त्या जीवाणूंची संख्या त्या पाण्यामध्ये जास्त होती. म्हणजे ते पाणी पिण्यासारखं आचमन करण्यासारखं नक्कीच नव्हतं. अरे जरा अंधश्रद्धेमधून बाहेर पडा आणि डोकं हलवा. म्हणजे हे हे कार्यकर्त्याला नव्हतं, हे कार्यकर्त्याला तर होतं, पण हे जास्तीचं जे होतं ते ते संघ आणि भाजपच्या लोकांना ते जास्तीचं होतं. कारण ते कुंभमेळ्यामध्ये कुंभ कसा धर्म अधर्म, आता कुणी आता कुणी तिथे उद्धव ठाकरेंची पापं धुवायला गेलं होतं, कुणी तिथं जाऊन राज्याची खूप मोठी प्रगती व्हावी म्हणून गेलं होतं, कुणी स्वतः खूप मोठी राजकारणामध्ये पापं केली होती म्हणून धुवायला गेलं होतं. ते संजय राऊत म्हणाले होते बघा, आता एक प्रतिक्रिया देत असताना ते म्हणाले होते की जर ज्या दिवशी म्हणजे आम्ही वाट पाहत होतो की ते मोहन भागवत ज्या दिवशी तिथे जातील त्या दिवशी आम्ही पण जाऊ. म्हणजे एकंदरीतरित्या की राज ठाकरेंनी हे सांगितलं की परदेशामध्ये नदीला आई म्हणत नाही तो माता म्हणत नाही, पण तिथल्या नद्या शुद्ध आहेत.
आम्ही माता म्हणतो आणि राजीव गांधीच्या काळापासून आतापर्यंत आम्ही नदी शुद्धीकरणाचा फक्त डांगोरा पिटतो आणि घोषणा करतो की आम्ही नदी ही करणार आहेत, शुद्धीकरण करणार आहेत. देशातली एकही नदी आज शुद्ध नाही आहे. मग तिला आई म्हटलं की चालतं का? आई नाही म्हटलं तरी चालेल, पण ती शुद्ध असायला हवी. म्हणजे मुंबई महानगरपालिका डोळ्यात समोर ठेवून जर आता पुन्हा मग ते नाशिकच्या कुंभमेळ्याचं आणि त्या प्रयागराजच्या कुंभमेळ्याचं राजकारण करून हिंदुत्वाचं ध्रुवीकरण म्हणजे ते अंधश्रद्ध, अवैज्ञानिक असं जे काही जे काही त्यांचं हिंदुत्व आहे, राज ठाकरे यांनी भाजपचं हिंदुत्व हे अंधश्रद्धा आहे, जरा डोके हलवा, ते पाणी पिण्यासारखं नाही आहे, त्याच्यामध्ये सांगितलंय काय काय आहे, ते निळं दिसतं पुन्हा ते लाल होतं, सगळं सांगितलं. अरे दोन एक वर्ष दोन वर्ष फडके बांधून तोंडाला फिरलोत ना, पण कोरोना गेला ना. राज ठाकरेंनी आज खरोखर भाजपच्या अमंगळ, अंधश्रद्धा आणि धार्मिक राजकीय उप जो वापर केला जातो त्याच्याच मुळावर नेमका आज घाव घातलेला आहे. कारण त्यांनी मराठी भाषेवर घातला तर यांनी नक्कीच जे केलं तर त्याची ही सव्याज परतफेड होती. आता मात्र एकनाथ शिंदे असतील, ते राणे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या प्रतिक्रिया फार येऊच शकत नाहीत आणि आल्या तरी त्या कशा येतील बरं का? हे दरेकर, हे राम कदम, हे अशी जी मंडळी आहेत का ती राज ठाकरेंच्या मांडवाखालून गेलेली आहेत, त्याच्यामुळं त्यांचं फारसं मनावर घेण्यासारखं नाही आहे. पण जे खरी प्रतिक्रिया देवेंद्र फडणवीसांच्या प्रतिक्रियेची वाट पाहूया आपण की नेमकं देवेंद्र फडणवीस किंवा संघ अथवा भाजपाची जी वरिष्ठ मंडळी आहे यावर नेमकं काय व्यक्त होतात. परंतु एवढं मात्र खरं आहे, तुम्ही मराठी भाषेवर आक्रमण कराल ना तर तुमच्या अधार्मिक राजकीय वापरावर नक्कीच ठाकरे कुटुंबीय आघात केल्याशिवाय राहणार नाही. पण या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे भावंड एका पातळीवर होती, एका विचारावर होती, ही महाराष्ट्रासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि तीच जर मुंबई महानगरपालिकेसाठी ही दोन भावंड जर एका विचारधारेवर किंवा एका गोष्टीवर जर एकरूप झाली तर मग मात्र इथे जे अधर्माचं जे सडकं राजकारण चालतं, राजकारणाचा जो चिखल झाला आहे, दलदल झाली आहे, ती निवळायला वेळ लागणार नाही, कारण इथं राजकारणाचा, विचारांचा, अगदी जातींचा, समाजाचा अगदी संघर्ष संपूर्ण चिखल झालाय आणि या चिखलाला बाहेर पडायचं असेल तर आज घडीला महाराष्ट्रामध्ये हे ठाकरे कुटुंबीय एकमेव असं कुटुंब आहे की ज्यानं आजपर्यंत त्याच्या राजकारणामध्ये जातीला जास्तीचा थारा दिलेला नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आणि पुरोगामी विचार या आधारावर त्यांचं मराठी भाषा मराठी बाणा यावर हे कुटुंब राजकारणामध्ये आहे. म्हणून आपलंही कर्तव्य आहे की आपणही आपला महाराष्ट्राचा जो मराठी बाणा आहे तो टिकवायचा असेल तर नक्कीच ठाकरे परिवाराशिवाय महाराष्ट्राला पर्याय नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र.